MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्यातून श्री क्षेत्र आळंदीकडे प्रस्थान करणाऱ्या पायी दिंडीचं मावळ तालुक्यात ठिकठिकाणी स्वागत करते. ज्या रथातनं माऊली त्या रथाच्या अ, अ, जे बैलजोडी आहे त्याचं एकाचं नाव माऊली आहे आणि एकाचं नाव देव आहे. खरं तर विठ्ठल नामाचा गजर करत जाणारे सगळे वारकरी कायमच माऊलीचं नाव घेत असताना, देवाचं नाव घेत असताना आणि आपल्या बैलजोडीचं नाव देखील हेच असणं हे भूषणावं आहे.
तुळसी हार गळा कासे पीतांबर
आवड निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
सुख सुखाची विराजित.
तुका म्हणे माझे सर्व सुख. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवड निरंतर हेची ध्यान.
सदा माझे डोळा जणू तुझे मूर्ती.
रुक्माईच्या पती सोयरिया.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम.
देई मज प्रेम सर्व काळ.
विठू माऊली आशीवर
चरणी राहू हृदया माझे.
तू म्हणे काही न मागो आणि
तुझ्या पायी सुख सर्व आहे.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम.
देई मज प्रेम सर्व काळ.
आवड.
सकाळी चार वाजता उठणे, बैलांना रटिंग देणे, परत त्याच्यानंतर पाणी पाणी, बैलांची तब्येत काळजी घेणे.
आम्ही तिसऱ्या वर्षाची पालखीचे मानकरी, वाघजाई आळंदी संत तुकाराम महाराजांचा हा शंभू आणि हा माऊली. ते आम्ही तिसऱ्या वर्षासाठी पुन्हा एकदा पायीवारीसाठी झालेले आहे.
माझ्या तारा जानुनिया, माझ्या तारा जानुनिया, दावी रूप माझ गोपिकार मन, दावी रूप माझ गोपिकार मन, माझ्या.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.